ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे चौऱ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताई म्हणतात, एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचा प्रसंग, पंधरा ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. पहाटेच एकदम मनात आलं की घरचं काम लवकर उरकून बाळासाहेबांच्या दुकानात जावं. घरी मी आणि दोन मुलं, कुणाच्या परवानगीचा प्रश्नच नव्हता. पावणे नऊ वाजता दुकानात पोहोचले. एवढ्या सकाळी इकडे? बाळासाहेबांचा प्रश्न. हो, पहाटे जाग आल्यापासूनच वाटलं की आता सकाळीच यावं, शिवाय जरा काही बोलायचं होतं असं मी म्हटलं. ठीक आहे, बसा, बोला. मी काही मनातील प्रश्न मोकळे करून घेत होते तोपर्यंत एक चिठ्ठी आली की स्वामी स्वरूपानंदांनी आज सकाळीच देह ठेवला. बातमी अगदी अनपेक्षित नव्हती, परंतु आज आत्ताच अगदी प्रथमच मी एवढ्या सकाळी कोणीतरी बोलावून घेतल्यासारखी दुकानात आले आणि लगेचच ही बातमी कानावर आली. पावसला आठ दहा मंडळींनी जायचं ठरलं. माझाही योग असावा, त्यामुळे कोणतीही अडचण न येता आम्ही दहा मंडळी खाजगी गाडी करून दुपारी दोनच्या सुमाराला पुणं सोडलं. आम्ही चार भगिनी, बाळासाहेबांसह सहा पुरुष मंडळी, ड्रायव्हर आणि त्याचा मदतनीस. आज त्या मंडळींपैकी काही काळाच्या उदरात गडप झाली आहेत, काही आहेत, पण काही ना काही कारणानं स्वामींपासून थोडी दूर गेली आहेत. मी मात्र परमेश्वर कृपेने स्वामींच्या अंतकाळपर्यंत स्वामींच्या सान्निध्यात राहू शकले. त्यांच्याच कृपेनं काही बोध ग्रहण करू शकले आणि भूतकाळच्या सर्व प्रसंगाकडे एका वेगळ्या अलिप्त दृष्टीनं पाहू शकते आहे असं वाटतं. त्या दृष्टीने हा प्रसंग मला खूपच काही शिकवून गेला, म्हणून त्याचं जरा सविस्तर वर्णन इथं करत आहे.
एकाच गाडीनं प्रवास करणारे आम्ही प्रवासी होतो. स्थूल दृष्टीनं एकाच ठिकाणी आम्ही पोहोचणार होतो, पण प्रत्येकाच्या आचार विचाराच्या पातळीत किती फरक होता हे आता माझ्या लक्षात येतंय. प्रवासाच्या प्रारंभी पातळीतील फरक कळला नाही. असं म्हणतात की दोन व्यक्ती थोडा वेळ बराच काळ भेटत असले, संवाद करीत असले तरी जे लक्षात येत नाही ते एक दोन दिवस का होईना संपूर्ण वेळ एकमेकांच्या सहवासात राहिले तर त्यांच्या सवयीचं, स्वभावाचं, विचारांचं दर्शन घडतं आणि एकमेकाला थोडंफार ओळखता येतं. एकमेकांवर अनुरुक्त झालेले, एकमेकांशिवाय राहू शकणार नाही असं म्हणणारे दोन जीव विवाहबंधनानं एकत्र आले की काही काळातच त्यांच्यातील मतभेद स्पष्ट होत जातात आणि संघर्ष सुरू होतो. तो संघर्ष भविष्यकाळात काय स्वरूप धारण करेल ते सांगता येत नाही. आम्ही प्रवासाला निघालो तेव्हा सर्वच जण सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांचे शिष्य म्हणून सद्गुरूंच्या महायात्रेत सहभागी होण्यासाठी, सद्गुरूंच्या सगुण रूपाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी चाललो होतो. वरवर पाहता सर्वच सारखे होतो, पण प्रत्यक्षात प्रत्येकाच्या स्वभावात, आचारविचारात, हेतूत, बोधात फरक होता. हे आता विचार करताना प्रकर्षानं जाणवतं. बाळासाहेबांच्या मनात विचार असणार ते उद्याची महायात्रा, संप्रदायाचे उत्तराधिकारी या नात्यानं अंगावर पडलेली जबाबदारी, यापुढे हजारो गुरुबंधूंविषयीचं आपलं कर्तव्य, नव्यानं दिले जाणारे अनुग्रह, आतापर्यंत आपल्याबरोबर असणाऱ्या विविध प्रकृतींच्या मंडळींना सांभाळत नवीन मंडळी मिळवायची, त्यांना परमार्थाची गोडी लावायची, त्यातून दोन चार योग्य व्यक्ती निवडून त्यातून एखादा पुढे सद्गुरुपदासाठी तयार करायचा, त्याच्यावर ही गुरुपरंपरा सोपवायची. संसार दुकान सांभाळून आता वयाच्या सत्तावन्न वर्षानंतर हा सर्व भार पेलायचा खूपच अवघड. म्हणून त्यांनी ही जबाबदारी माझ्यावर नको असं सुचवायचं ठरवलं होतं. परंतु सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनी बाळासाहेबांना आपलं मत व्यक्त करायला वावच ठेवला नव्हता. त्यांनी तशी आज्ञाच केली होती. शेवटी बाळासाहेबांनी ती आज्ञा शिरोधार्य मानून तशी पावलं हळूहळू टाकायला मनोमन प्रारंभही केला होता. काही शंका आली तर विचारायला सद्गुरू देहानं होते, पण आता ते सगुण रूपही दृष्टीआड होणार होतं. स्वामी विचारात मग्न होते. इतरांना त्याची जाणीव असेल नसेल.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.